पुण्यात मी सकाळी उशिरा उठते, मात्र गावाला न चुकता लवकर उठते, कारण की सुंदर असे व्ह्यू बघायला मिळतात. ब्लॅक कॉफी विथ स्टिविया पिऊन दिवसाची सुरुवात केली. आमच्या कोंबडींची सिक्रेट जागा आम्हाला सापडली आहे, त्याच्यामुळे त्या कुठेही अंडी घालू देत, आम्ही ते शोधूनच काढतो. आजींनी मेंढ्यांना आणि कोंबड्यांना धान्य खायला टाकलं. नंतर मग मी सगळ्या शेताचा फेरफटका करायला गेले. थोड्याशा जुकीनी तोडल्या. दुपारी मात्र उन्हाचं बाहेर पडूशी वाटत नाही. शेतातलं गुरांची कामं करण्यासाठी आमच्याकडे स्टाफ आहे, पण माहिती नाही का, मी गावी असले की मला हे सगळं करूशी वाटतं आणि मी हे आवडीने करते. मागच्या वर्षी आम्ही गायींसाठी दोन टेंट आणले होते, जे की तुटले. तर आता टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न चाललाय माझा. रोज सात आठ अंडे मिळतात. अंडी गोळा केली आणि घरी गेले. इव्हिनिंगला मस्त चिल टाइम स्पेंड केला. <laughs> टॉप तर बघा माझा बॉडीगार्ड कसा फिरतोय.